गेल्या एका वर्षामध्ये आम्ही एक कम्प्युटराईज एच एस डब्ल्यूकडून हे मशीन एम्ब्रॉयडरी घेतलेली आहे आणि ते खूप चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये आमचं हे काम चालू आहे सर बघायला तुम्ही गेलं तर आता तुम्ही बघताय तर हे फ्रेमला हे कापड लावलेलं ला आहे जसंच कस्टमर आम्हाला हे कापड देतं एक डिझाईन आम्हाला चॉईस करतं जे कंपनीने बरेचश डिझाईन आम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत त्या डिझाईनमध्ये तिथं ह्या सॉफ्टवेअरमध्ये एक डिझाईन आपण सिलेक्ट करू शकतो त्याच्यामध्ये हे कलर कॉम्बिनेशन जे कस्टमरला पाहिजे ते कलर कॉम्बिनेशन आपण हे लावू शकतो आणि इथं गेल्यानंतर तुम्हाला डिझाईन अशा प्रकारे कापडावर दिसणार हे तुम्हाला बघायला भेटेल आणि इथं जर तुम्ही बघायला गेलं तर इथं तुम्ही स्टार्ट करू शकता आणि अशा एक तास एक दीड तासामध्ये तुमचं पूर्णपणे हे डिझाईन तयार करून तुम्हाला मिळू शकते हा व्यवसाय चालू करण्यासाठी किती गुंतवणूक लागेल सर आम्ही सुरुवातीला आठ लाख रुपये हजी गुंतवणूक केलेली आहे म्हणजे बघायला गेलेलं तर आम्ही जवळपास डबल अटॅचमेंट मध्ये डबल मध्ये आणि कॉर्डिंग मध्ये मशीन घेतल्यामुळे आम्हाला आठ लाखाची गुंतवणूक आम्ही केली पण जर तुम्ही जर फक्त एम्ब्रॉयडरीचीच मशीन घेतली तर फार फार ते दोन ते अडीच लाखामध्ये पण तुम्ही सुरुवात खूप चांगल्या प्रकारे तुम्ही करू शकता सर सर आम्ही मशीन आहे ना एस व्ही तामणकर सरांना ते डीलर आहेत ह्या कंपनी एच एस डब्ल्यूच्या कंपनी त्यांच्याकडून आम्ही मशीन बुक केली आणि हे मशीन सुरत वरून मशीन घेतलेली आहे सर ही एक एक दिए। दिए। जर मशीन घेतली आणि त्याच्यातून उत्पन्न नक्कीच खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार आहे कारण की ह्याच्यामध्ये मेंटेनन्स असा काहीच नाही सर म्हणजे बाकी इतर तुम्हाला मेंटेनन्सचा काही खर्च पण नसणार आहे जो काही आता समजा एक मी एक्झाम्पल नक्कीच तुमच्या समोर देण्या देऊ शकते कारण एखादा जर ब्लाऊज तुम्हाला वन थाउजंडचं जर आलं तर त्याला फार फार तुमचा तीस ते चाळीस रुपये फक्त खर्च आहे बाकीचा जो काय आहे तो तुमचा पूर्णपणे प्रॉफिटच असणार आहे प्रेक्षकांना तुमच्यापैकी कोणाला हा व्यवसाय चालू करायचा असेल आने तर ताईंचा नंबर आणि जर मशीन बाय करायचं असेल तर स्क्रीनवर जे ओनर आहे त्यांचा नंबर दिलेला आहे त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या